आधी जेव्हा पंकजा मुंडेंना लोकसभेत उमेदवारी दिली जाईल तीही प्रीतम मुंडेंना डावलून, त्यावेळी मी तिला डावलून राजकारणात काम करणार नाही हे विधान आलं. नंतर लोकसभेची उमेदवारी मिळाल्यानंतर ताईंचं कुठेही अडणार नाही, मी त्यांना नाशिकमधून उभं करेन हे विधान आलं. आणि आता पंकजा मुंडेंचं विधान परिषदेवर पुनर्वसन केल्यानंतर प्रीतम मुंडेंबद्दल विचारण्यात आल्यानंतर युतीत लढण्यासाठी आता मलाच कोणतीही जागा नाही हे विधान आलं. विधान परिषदेच्या आमदार पंकजा मुंडेंची ही विधानं संभ्रमात टाकणारी आहेत. अशात आता विधानसभा निवडणुकीत तोंडावर असताना प्रीतम मुंडेंचं राजकीय भविष्य काय असा सवाल निर्माण होतोय. याबद्दलच थोडंसं या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, tod मराठीमध्ये आपलं स्वागत. प्रीतम मुंडेंना डावलून पंकजा मुंडेंना लोकसभेची उमेदवारी देण्यात आली. त्यातही पंकजा मुंडे यांचा पराभव झाल्यानंतर विधान परिषदेवर त्यांना पाठवत त्यांचं पुनर्वसन करण्यात आलं. पंकजा मुंडेंनी तर कमबॅक केलं, पण आता प्रीतम मुंडेंचं काय, त्यांचं राजकीय भविष्य काय आणि पंकजा मुंडेंना ही विधानं करून काय सूचित करायचंय, आधी आपण त्यांची विधानं पाहूयात. गेल्या अलीकडच्या काळात पंकजा मुंडेंची बदलणारी विधानं संभ्रमात टाकणारी आहेत. बीड लोकसभा मतदारसंघातून जेव्हा पंकजा मुंडे यांना उमेदवारी दिली जाईल अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू होती, तेव्हा पंकजा मुंडे म्हणाल्या होत्या, मी देणारी आहे, घेणारी नाही, ती माझी मोठी बहीण आहे, तिला डावलून मी राजकारणात काम करणार नाही, असं विधान करून आपण उमेदवारी नाकारणार असल्याचं पंकजा मुंडे यांनी सांगितलं. पण लोकसभेची उमेदवारी मिळाल्यानंतर पक्षाचा आदेश मानत पुढे जाऊन लोकसभा निवडणुकीदरम्यान एका प्रचारात सभेत त्या म्हणाल्या, प्रीतम ताईंना विस्थापित करणार नाही, ताईंचं कुठेही अडणार नाही, त्यांना मी नाशिकमधून उभं करेल, तुम्ही काळजी करू नका. पण पुढं यावर काही झाल्याचं मात्र दिसून आलं नाही. आणि आता मात्र लोकसभेला पराभव झाल्यानंतर पंकजा मुंडेंना पक्षानं विधान परिषदेवर पाठवून त्यांचं पुनर्वसन केलं. आणि जेव्हा नुकताच एका मुलाखतीत प्रीतम मुंडे यांच्या पुनर्वसनाबद्दल पंकजा मुंडे यांना विचारण्यात आलं, तर याच मुंडे यांनी दिलेल्या प्रतिक्रियेनं सर्वांच्याच भुवया उंचवल्यात. त्या म्हणाल्या, युतीत लढण्यासाठी आता मला कोणतीही जागा नाही, त्यामुळं मी विधान परिषदेवर आहे, जेव्हा जेव्हा लढायची वेळ येईल तेव्हा तेव्हा आम्ही लढू. मग या सगळ्या बदलणाऱ्या विधानामुळं एक सवाल मात्र उपस्थित होतोय की ज्याप्रमाणे दोन हजार एकोणीसला विधानसभेला पराभव झाल्यानंतर पंकजा मुंडे यांना पाच वर्ष डावलण्यात आलं किंवा पुनर्वसनासाठी वाट पाहावी लागली, तसं प्रीतम मुंडेंचं होईल असं पंकजा मुंडे यांना सुचवायचं होतं का? आणि जर मग असं असेल तर कार्यकर्त्यांच्या होणाऱ्या मागणीचं काय? बीड लोकसभेच्या दोन टर्म खासदार राहिलेला माजी खासदार प्रीतम मुंडे पंकजा मुंडे यांचं पुनर्वसन करण्याच्या कारणानं प्रीतम मुंडे यांना लोकसभेची उमेदवारी देण्यात आली नाही. त्यांच्यानंतर आता प्रीतम मुंडे यांच्या कार्यकर्त्यांची मागणी जोर धरू लागली आहे.
प्रितम मुंडेंना विधानसभेत पाठवून त्यांचं पुनर्वसन करा अथवा भाजपच्या कोणत्याही उमेदवाराला आम्ही मत देणार नाही अशी मागणी वारंवार कार्यकर्त्यांकडून होतीये. प्रितम मुंडे यांना लढण्यासाठी काही मतदारसंघ सेफ असल्याचं देखील कार्यकर्ते सांगतायत, त्याच्यावर देखील एकदा नजर फिरवूयात. पाथर्डी शेवगाव मतदारसंघात गोपीनाथ मुंडे यांना मानणारा वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. गोपीनाथ मुंडे बीड माझी आई तर शेवगाव पाथर्डी माझी मावशी असं ते वारंवार म्हणत. मोनिका राजळे इथले आमदार आहेत, त्यांच्या विजयात मुंडे कुटुंबांचा महत्त्वाचा वाटा आहे. पण लोकसभेत पंकजा मुंडे यांचा पराभव झाला आणि त्यांना पाथर्डी मतदारसंघातून उमेदवारी दिली जाईल अशी चर्चा होती. त्यावेळी देखील राजळेंनी पंकजा मुंडेंना उमेदवारी दिल्यास आनंदच होईल अशी प्रतिक्रिया दिली होती. पंकजा मुंडे यांना विधानसभेवर पाठवल्यानंतर प्रितम मुंडे यांनी या मतदारसंघातून निवडणूक लढवावी अशी कार्यकर्त्यांची मागणी आहे. हा मतदारसंघ मुंडे घराण्यासाठी अत्यंत सेफ असून इथं ओबीसी समाजाची, वंजारी समाजाची मतं मोठ्या प्रमाणात आहेत. पुढचा मतदारसंघ तो म्हणजे परभणी लोकसभा मतदारसंघातील गंगाखेड विधानसभा मतदारसंघ. रत्नाकर गुट्टे हे रासपचे इथले आमदार आहेत. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत जानकरांचा जरी पराभव झाला असेल तरी देखील गंगाखेड विधानसभा मतदारसंघातून महादेव जानकर यांना सहा हजारपेक्षा जास्त लीड या मतदारसंघातून मिळाले. शिवाय मी पंकजा मुंडेंसाठी कधीही हा मतदारसंघ सोडायला तयार असल्याचं विधान मागील वर्षी रत्नाकर गुट्टे यांनी केलं होतं. आता राजकीय समीकरणं बदलली आहेत. परळीतून dhanajay munde यांचा पराभव करण्यासाठी रत्नाकर गुट्टे यांचे जावई फड यांनी नुकताच तुतारी फुंकली आहे. मग यावेळी गुट्टेंची भूमिका काय असेल हे पाहणं महत्त्वाचं आहे. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे गेवराईचा. गेवराईचे भाजपचे आमदार लक्ष्मण पवार नाराज आहेत. त्यांनी यंदाची निवडणूक लढवणार नसल्याचं माध्यमांना सांगून टाकले. शिवाय ते तुतारी फुंकतील अशी देखील कुजबूज सध्या सुरू आहे. तसा गेवराई हा भाजपचा बालेकिल्ला. मग अशावेळी प्रितम मुंडे यांनी तिथून निवडणूक लढवली तरी देखील त्यांना सेफ ठरेल असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. शिवाय आष्टी आणि माजलगावचा देखील पर्यायांचा विचार करावा असं देखील कार्यकर्ते सांगतायत. आता या सगळ्यातून नेमका कसा पर्याय शोधायचा हा पेच पक्षासमोर आहे. कारण मुंडे कुटुंबांना डावलून चालणार नाही याची प्रचिती भाजपला गेल्या पाच वर्षात दिसून आली आहे. मग आता प्रितम मुंडे यांचं पुनर्वसन त्यांना विधानसभेला पाठवून केलं जाईल का? नाहीतर मग प्रितम मुंडे यांच्या पुनर्वसनाचा भाजपकडे नेमका प्लॅन काय? आणि समजा विधानसभेला जर पाठवायचं म्हणलं तर कोणता मतदारसंघ प्रितम मुंडेंना सोडला जाईल? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून tod Marathila subscribe करा.